Pachora तालुक्यातील तारखेडा खुर्द येथील जगदंबा माता देवीच्या यात्रोत्सवात कुस्त्यांची दंगल मोठ्या उत्साहात रंगलेली पाहावयास मिळाली. दिनांक बारा फेब्रुवारी ते दिनांक चौदा फेब्रुवारी दरम्यान सलग तीन दिवस सुरू असणाऱ्या या यात्रोत्सवात आज दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता कुस्त्यांची दंगल मोठ्या उत्साहात सुरू होती. या कुस्त्यांची विराट दंगलीला महाराष्ट्रभरातून पहिलवान आले होते. तर दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी बैलगाडी शर्यतीचा शामीगोंडा भव्य दिव्य असा सामना रंगणार आहे. कुस्त्यांची दंगल यशस्वीतेसाठी तारखेडा खुर्द ग्रामपंचायतीचे नवनियुक्त सरपंच आशाबाई रोहिदास मराठे, सरपंच पती रोहिदास उर्फ पिंटू मराठे, उपसरपंच सुनील रमेश सोनवणे, सदस्य संगीता पाटील, मधुकर पाटील, डी के पाटील, सुनीता पाटील, कल्पनाबाई पाटील, आशाबाई गोसावी, स्वाती गुजर आदींसह ग्रामस्थांनी अनमोल सहकार्य दिले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.